प्रशासन तयारी करते. नेमकी काय प्रशासनाची विधानसभेच्या अनुषंगानं मत मतदार नोंदणीच्या बाबतीत तयारी आहे आणि काय त्याच्या बाबतीत हे केलं तयार केलं?
अ, नुकतीच आपली लोकसभाची निवडणूक पार पडलेली आहे. या निवडणुकीच्या काळामध्ये अ, बरेचसे मतदार असे आढळून आले होते की त्यांचे नावं इन्क्लुडेड नव्हते किंवा अ, वेगवेगळ्या कारणामुळे त्यांचे नावं डिलीट झाले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर सर्व राजकीय पक्ष अ, आणि आपले जे सर्व नागरिक आहेत त्यांना आपल्यामार्फत आम्ही आवाहन करतो की भारत निवडणूक आयोग आहे त्यांनी दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस ते चोवीस जुलै दोन हजार चोवीस या कालामध्ये अ, विशेष असा अ, संक्षिप्त अ, मतदान नोंदणीचा का कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये घरोघरी जाऊन आमचे बी एल ओ लोक अ, ज्यांचे कोणाचे नाव नोंदणी उर्वरित राहिले असेल त्यांची नोंदणी करून घेणार आहेत. अ, पंचवीस जुलैपासून ते साधारणतः नऊ ऑगस्टपर्यंत दावे हरकतीचा अ, म, कालावधी आहे आणि एकोणीस ऑगस्ट रोजी अ, फायनल निकालित करून वीस ऑगस्टला अंतिम मतदार यादी आपल्याला जी अ, ल- विधानसभेसाठी वापरली जाणार आहे ती केली जाईल. आणि साधारणतः आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये ते अपेक्षित आहे की नोटिफिकेशन निघेल आपल्या इलेक्शनचं आणि ऑक्टोबरमध्ये महिन्यामध्ये साधारणतः जे इलेक्शन असण्याची श- शक्यता आहे. तर या अनुषंगानं अ, सर्व जे नवीन असलेले मतदार असतील, विशेषतः अठरा वर्ष पूर्ण झालेले युवक युवती अ, आणि विशेषतः एक जुलैला आता शासनानं काय केलं होतं, पूर्वी एक जानेवारी हीच एक अर्हता तारीख होती, आता एक एप्रिल आणि एक जुलै, आता एक जुलैची आपली तारीख येईल, त्याला जे कोणी अठरा वर्ष पूर्ण करतील त्या सर्वांनी आपलं ऑनलाईन वोटर हेल्पलाईन ॲप आहे अ, किंवा फिजिकली बी एल ओकडे असेल किंवा राजकीय पक्षाचे प्रतिनिधीसुद्धा जे बी एल ए आहेत त्यांच्या पण अकाउंटवरून आपण ऑनलाईन मोबाईलच्या माध्यमातून अ, आपली नोंदणी करू शकतो. आणि विशेषतः जे जे कुठल्याही नागरिकांचं कुठल्याही कारणामुळं अ, नाव वगळलं गेलं असेल किंवा त्यांचं नाव यादीमध्ये त्यांना आढळून आलं नसेल तर सर्वांना आम्ही पुन्हा एकदा आवाहन करत आहे की अ, आपलं हे जे पुन्हा एकदा आपलं जी निवडणूक आहे विधानसभेची त्याच्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर नागरिकांचं अ, मतदानामध्ये सहभाग असणं आवश्यक आहे. तर त्यासाठी सर्वांनी अ, पुढं येऊन ज्यांचे विशेषतः ज्यांचं नाव नाही आहे त्या सर्व नागरिकांनी अ, आपलं नाव नोंदणी करावी. काही अडचण असल्यास आमचे बी एल ओ असतील, तहसील कार्यालय असेल त्यांच्याशी संपर्क साधावा.
सर, लोकसभा अनुषंगाने काही निवडणूक उमेदवारांना बदलल्या जातात, त्याचं काही अंतिम टप्प्यापर्यंत सुनावणी गेलेली काय आहे का किंवा काय त्याचे प्रथम स्टेटस काय?
किंवा आचारसंहिता भंगाच्या किती तक्रारी प्रलंबित आहेत आणि त्याची स्थिती काय?
ओके, याच्यामध्ये आपलं सुरुवातीला आपला खर्चाचं सांगतो. खर्चामध्ये कसं असतं की निवडणूक जाहीर झाल्यापासून तीस दिवसाच्या आतमध्ये लेखी स्वरूपात जे जेवढे आपले उमेदवार आहेत त्यांनी ते पूर्ण खर्चाचा आढावा दिले, एक फॉर्मॅट असतो, त्या फॉर्मॅटमध्ये सबमिट करणं आवश्यक असतं. आणि त्यासाठी जे आपले निवडणूक निरीक्षक, खर्चाचे निवडणूक निरीक्षक ते सुद्धा पुढचे एक चार ते पाच दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत. आणि त्यामध्ये समजा काय क्वेरी असतील या कोणाचे डेफिशियन्सी असेल त्यांनासुद्धा संधी दिली जाते. त्याच्यामध्ये जे उमेदवार असतील ते तुमच्या योग्य फॉर्मॅटमध्ये नसेल किंवा दिली माहिती अपुरी असेल तर त्यानंतर मग ते फायनल करून मग ती जी माहिती ती निवडणूक आयोगाला पाठवतात. आणि त्यामध्ये समजा समजा कोणी जर योग्य फॉर्मॅटमध्ये संधी देऊन सुद्धा दिली नाही तर मग त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई वगैरे किंवा ते भविष्यात निवडणुकीला उभं राहू शकणार अशी कारवाई वगैरे ते प्रस्तावित करू शकतात.
अ, त्याचबरोबर आपल्याकडं अ, बरेचसे आपल्या जे निवडणूक आचारसंहिता भंगाच्या तक्रारी आपल्याला प्राप्त झाल्या होत्या. त्याच्यामध्ये एक अ, उमेदवाराच्या अगेन्स्ट जे अ, म, जे प प्रचारसभेची प परमिशन न घेण्याबाबत एक गुन्हा पण दाखल झालेला आहे. आणि अ, इतर अजून एक दोन तीन जे आहेत ते आम्हाला नुकत्याच आम्हाला निवडणुकीचा कालावधी प्र झाल्यानंतर प्राप्त झाल्या आहेत, त्याची चौकशी आम्हाला चालू आहे.
सर, शासनाने असे काही टँकर बंदीचे आदेश दिलेले आहेत किंवा प्रशासनाची आत्ताची नेमकी सद्यस्थिती काय?
नाही नाही आता त्यात काय ते सांगतो. आज सकाळीच आमच्याकडे ती नसते आली होती, म्हणजे एक्सटेन्शन देता येतं का नाही देता येतं का ना, तर मला वाटतं विशेषतः भूममध्ये अजून काही ठिकाणी आपल्याकडं सतरा ऐंशी एकूण टँकर सुरू आहेत अजून आपल्याकडं.
त्यांच्याकडे
तर त्याच्यामध्ये एक्सटेन्शन आज सकाळी माझ्याकडे नसते आली होती, तर एक्सटेन्शनचे अधिकार कोणाला आहेत काय आहेत ती परिस्थिती करून आम्ही मग निर्णय घेऊ. साधारण मला वाटतं मोस्टली ते कलेक्टरना अधिकार आहेत ते, मग तपासून जर असतील तर मग ते एक्सटेन्शन देऊ आम्ही. आणि त्याच्यामध्ये फक्त आम्ही काय करू की एक्सटेन्शन देताना अं, पुन्हा एकदा फिजिकल व्हिजिट करायला सांगू. त्याच्यामध्ये प्रत्येक प्रत्येक ठिकाणी बी डी ओ आणि तहसीलदारांनी व्हिजिट करूनच त्याच्यामध्ये अं, त्याच्यात एक्सटेन्शन द्यावं असं आम्ही अट घालून देणार आहे त्याला.
तुळजाभवानी मंदिर संचिका गायब होत्या, त्यात महत्त्वाच्या संचिका होत्या.
हां, त्याच्यात काय केलं आपण, ते जे आलेलं आहे त्याच्यामध्ये सर्वांना शोकॉज दिलेला आहे आणि शोकॉज करून त्यांचं जे काही अं, आलेलं आहे तर ते जे जे कोणाचं जबाबदारी निश्चित होईल ते शोकॉज इश्यू केलेली आहे.
कुणावर जबाबदारी निश्चित केली आहे कुणा?
या आठवड्यात आम्ही निर्णय घेऊ.
म्हणजे त्यातल्या काही संचिका सापडल्याचं कळतंय.
हा साप.
हो ना, हो ना, मग आता मी काय केलं आहे की त्याच्यामध्ये काय केलं की ते त्या लोकांचं अं, हे पण आलं ओरिजिनल ज्या समितीने काय के- एक आम्ही समिती नेमली होती, त्या समितीने आयडेंटिफाय केलं की बाबा हे डॉक्युमेंट नाही आहे. तर ते काही लोकांनी म्हणले की आम्ही ते आलेलं पण आहे. तर मग जी समिती ज्या समितीने आयडेंटिफाय केलं होतं त्यातले आता ते शिंदे गेले, त्याच्याऐवजी दुसरे जे त्यांना रिकॉन्स्ट्रुएट केलेले आणि त्या समितीबरोबर समोर त्यांचं जे ज्यांना आम्ही शोकॉज इश्यू केलं होतं त्यांचं म्हणणं त्या समितीकडे देतोय. त्या संचिका तुम्हाला जे आढळलेल्या संचिका आणि यांचं म्हणणं त्याच्यानुसार आम्हाला फेरचा अहवाल देतील ते.
आमच्या म्हणजे सगळ्या संचिका मंदिरात परत आलेल्या आहेत आणि त्या बॅकडेटमध्ये घेण्याचे सुद्धा प्रयत्न सुरू
बरं बरं
प्रयत्न सुरू.
आहे.
मग ठीक आहे, असू दे ना. तुमचं जे म्हणणं आहे का नाही, आम्ही तुमचं जे आलेलं फीडबॅक आहे तर ते समितीचा अहवाल येईल, त्या अहवालाला आम्ही समितीला पण कळवतो की समजा तसं काय म्हणजे दोन गोष्टी असतात. एक आहे की खरोखर संचिका होती आणि ती सबमिट केली नाही, आणि दुसरी गोष्ट आहे की मग समजा संचिकाच नव्हती आणि खोटी तयार केली. ह्या दोन वेगळ्या गोष्टी. समजा बऱ्याच असं होऊ शकते का समजा मुद्दाम काहीतरी त्याला वाटत असेल सबमिट केलं असेल त्याच्यावर कारवाई पण होईल, ठीक आहे. परंतु समजा ही संचिका नसताना क्रिएट करून देणं असं जर कुठली बाब आली तर नक्की त्याच्यावर कारवाई करू आपण.
Okay, thank you thank you.
चला.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.